जगतगुरू संत तुकाराम महाराज पालखी सोहळा आज उरुळी कांचन येथे आला असता परंपरेनुसार पालखी सोहळा नेण्यासाठी ग्रामस्थ, सोहळा प्रमुख आणि पोलीस प्रशासनात अभूतपूर्व गोंधळ पाहायला मिळालाय. उरुळी कांचन ग्रामपंचायत हद्दीत पालखी सोहळा प्रवेश केल्यानंतर ग्रामस्थांनी महामार्गावरच रोखलाय. यावेळी हवेलीचे ज्येष्ठ नेते के.डी. कांचन, सरपंच अमित कांचन, माजी सरपंच संतोष कांचन, माजी सरपंच भाऊसाहेब कांचन, राजेंद्र कांचन, आबासाहेब चव्हाण, शंकर बडेकर, राजाराम कांचन, स्वप्नील कांचन, युवराज कांचन यासह हजारो ग्रामस्थ उपस्थित होते. त्यावेळी उरुळी कांचन ग्रामस्थ व विश्वस्त यांच्यामध्ये वाद झाला. पालखी सोहळा परंपरेनुसार गावात नेण्यासाठी उरुळी कांचन ग्रामस्थ आक्रमक झाले होते. तर ठरलेल्या वेळापत्रकानुसार पालखी सोहळा पुढे नेण्यासाठी विश्वस्त तयारीत होते. पुणे जिल्हा पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी यामध्ये हस्तक्षेप करून उरुळी कांचन ग्रामस्थ व पालखी सोहळ्याचे विश्वस्त यांच्यामध्ये भेट घडवून दिली. पण विश्वस्त ठरल्याप्रमाणे पालखी सोहळा पुढे नेण्याच्या तयारीत होते. त्यानंतर पंकज देशमुख यांनी ग्रामस्थांना समजवण्याचा प्रयत्न केला, मात्र तरी देखील ग्रामस्थ ऐकून घेण्याच्या तयारीत नव्हते. यावेळी पोलीस प्रशासन आणि ग्रामस्थांमध्ये बाचाबाची झाली. ग्रामस्थांनी प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. सुमारे 60 वर्षांची परंपरा मोडीत काढून पालखी सोहळा थेट यवतच्या दिशेने मार्गस्थ झालाय. यामुळे उरुळी कांचन ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी पसरली. या सर्व गोंधळामुळे वारकरी उपाशी पोटीच निघून गेले.